नमस्कार. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस आल्यानंतर अशा प्रकारची चर्चा होती की दहावी बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा रद्द होणार आहेत किंवा परीक्षांची संख्या वाढणार आहे, अशा स्वरूपाची चर्चा होती. या चर्चेला आता पूर्णविराम मिळायला हरकत नाही, कारण महाराष्ट्र राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस याच्या पृष्ठ क्रमांक तीनशे सत्तेचाळीसवर आपल्याला स्पष्ट शब्दात इथे लिहिलेलं दिसत आहे. हा जो दहा क्रमांकाचा मुद्दा आहे इथे की इयत्ता नववीमधील सर्व विषयांचे मूल्यमापन शाळा स्तरावर करण्यात येईल आणि इयत्ता दहावीमधील सर्व विषयांचे मूल्यमापन हे बोर्डातर्फे महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक मंडळ यांच्यातर्फे करण्यात येईल. याचा अर्थ दहावीची परीक्षा बोर्डाची असणारच आहे, ते रद्द झालेलं नाही आहे आणि नववीची परीक्षा ही शालेय स्तरावर जशी आता आहे त्याच पद्धतीने करण्यात येणार आहे. या स्वरूपाची जी माहिती आहे ती याच पुस्तिकेमध्ये अकरावी बारावीच्या संदर्भात सुद्धा देण्यात आलेली आहे. अकरावी बारावीची संदर्भातील मूल्यमापनाची ही माहिती आपल्याला या पुस्तिकेमध्ये तीनशे अठ्ठावन्न क्रमांकाच्या पृष्ठावर दिसेल. इथे जसं लिहिलेलं आहे की बारावीचे मूल्यमापन हे परीक्षा मंडळातर्फे घेण्यात येईल आणि अकरावीचे मूल्यमापन हे शाळा स्तरावर करण्यात येईल. म्हणजे अकरावी आता जसा पॅटर्न आहे त्याच पद्धतीने मूल्यमापन होणार आहे अकरावीचं आणि नववीचं शाळा स्तरावर आणि दहावी आणि बारावीचं बोर्डाच्या स्तरावर होणार आहे. म्हणजे जी काही बातम्या होत्या की बोर्डाच्या परीक्षा कमी झाल्या वाढल्या असं काही नाही आहे. आत्ताचा जो पॅटर्न चालू आहे त्याच पॅटर्नप्रमाणे बोर्डाच्या परीक्षा ह्या असणार आहेत.